कल्पद्रुमातळी ब्रह्म पुंजाळले कैसे दिसते सुनीळ तेजगे मज. पाहता वेणू वेदध्वनी नाद उमटताती सहज गे बाईये. आनंदे गोपाळ गोधने राखसी तळे यमुनेच्या पाबळी. कर्मकाठी करी घेऊनिया वळत्या देतुसे पांचचा मेळी गे बाईये. ऐसा जिकडे तिकडे उभारुनी बाहो हाणतो थोरे निकोपे तयाचिया कर्मा होतीसे निवृत्ती काय पुरविल एवढे तप गे बाईये. गोवळेपणाचेनि वेशे अमरी सेविजे बोलताती सवंगडे येरुनी येराचिया उच्छिष्टा झोंबती नेनो तया काय जोडे गे बाईये. मुनिजना स्तविता संतोष न पवे तो हुमली घेता हासे. ब्रह्मादिका बोलाची अक्षरे कोण जाणे प्रेम कैसे गे बाईये. ऐसा साही दर्शना वर्णिता पवाडू नाही आणि गोवळेपणे वेश नवल सांगो मी काई. बाप रखुमादेवीवर विठ्ठल सेविलिया वांचुनी नेनवे केलिया काही गे बाईये. कल्पवृक्षतळी तेजपुंज सुनीळ कृष्णरूप कसे बसले आहे ते पहा. हे जीवरूप सखे त्यांनी वाजवलेल्या वेणूतून वेदध्वनींचे नाद उमटतात असे मला वाटते. यमुनातीरी ते गोपाळ आनंदाने ती गोधने राखत आहेत. इंद्रियरूप गायींना कर्माची लाठी लावून तो पंचकांच्या ठिकाणी त्यांचा मेळा करतो. बाहे उभी करून इकडे तिकडे तो कृष्ण जीवरूप गायींना कृतकोपाने कर्मकाठीने मारत असून त्यांच्या पूर्वकर्मांची निवृत्ती करीत आहे. तसे व्हायला त्यांचे काय पूर्वजन्मीचे तप पुरणार आहे? स्वर्गीचे अमर गोपवेश घेऊन त्यांचे उष्टे खायला मिळावे म्हणून तिकडे गोकुळात आले आहेत, परंतु ते त्यांना प्राप्त होत नाही. मुनिजनांनी केलेलं स्तवनाने तो संतोष पावत नाही. उलट सवंगड्यांनी त्याच्याशी केलेली हमरीतुमरीमुळे तो आनंदात हसतो. ब्रह्मादिकांचे बोलांच्या अक्षरात प्रेम आहे असे तो जाणत नाही. असे ज्याचे वर्णन करायला साही शास्त्र धजावत नाहीत तो गोवळ्या वेशातील कृष्ण त्याचे नवल मी काय सांगू? माझे पिता व रखुमाईचे पती श्री विठ्ठल यांची सेवा केल्याशिवाय इतर साधनांनी जाणता येत नाही असे माऊली सांगतात.